ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत कथासार अध्याय 12वा. बहुला व भस्मासुराची कथा. सूतमुनी पुढे सांगू लागले, सज्जन हो, दक्षिणेकडील अमंगल नामक गाव नावाप्रमाणेच अमंगल होते. तेथे राहणारे विदुर आणि बहुला हे ब्राह्मण दाम्पत्य देखील व्यभिचारी होते. विदुराच्या मृत्यूनंतर यमदूतांनी त्याला भयंकर नरकात टाकून छळले व शेवटी पिशाच योनीत टाकले. विंध्याचलाच्या दऱ्याखोऱ्यात तहानभुकेने व्याकुळ होऊन तो पिशाच रूपात भटकू लागला. विधवा बहुलेला एक मुलगा झाला, पण तो कोणाचा आहे हेही तिला माहीत नव्हते. एकदा ती गोकर्णक्षेत्री गेली असता पुराण ऐकण्यास बसली. तेव्हा पुराणिक बुवांनी व्यभिचारी स्त्रियांना कोणत्या यातना भोगाव्या लागतात ते सांगितल्यानंतर बहुला घाबरून रडू लागली. तिने बुवांची भेट घेऊन त्यांना आपली पापकृत्ये सांगितली व त्यांच्या चरणावर पडून मला या पापातून सोडवा अशी विनंती करू लागली. त्यावेळी बुवांनी तिला ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश करून काही शिवलीला ऐकवल्या. त्यामुळे ती शिवभक्ती करू लागली. बहुला भक्तीने पवित्र झाली. शंकराने तिला शिवलोकी नेले. तेथे तिने उमामहेश्वराची स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या पार्वतीने तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा बहुलेने पतीचा उद्धार व्हावा अशी विनंती केली. त्यानंतर पार्वतीच्या सांगण्यावरून विंध्याचलावर पिशाच रूपात भटकणाऱ्या विदुराला शिवकीर्तन ऐकवून तिने त्याचा उद्धार केला. सूतमुनी पुढे म्हणाले, एकदा प्रदोषकाळी अंगाला भस्म लावत असताना शंकरांना त्यात एक खडा सापडला. त्यापासून एक असुर उत्पन्न झाला. त्याचे नाव भस्मासूर असे ठेवले. शंकरांनी त्याला नित्य नवे चिताभस्म आणून देण्यास सांगितले. ते कार्य करण्यासाठी त्याला बरीच पायपीट करावी लागत असे. म्हणून त्याने शंकरांकडे मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन त्याचे भस्म व्हावे असा वर मागितला. सर्वांनी विरोध करून देखील भस्मासुराला आपली सेवा करता यावी म्हणून शंकराने त्याला तो वर दिला. परंतु त्या वरामुळे भस्मासूर उन्मत्त झाला. त्रिभुवनावर राज्य करण्याचे मनसुबे रचू लागला. त्याने भूलोकी थैमान घातले. तेव्हा प्रजाजनांनी विष्णूकडे धाव घेतली. विष्णूने सगळ्यांना कैलासावर नेले. तेवढ्यात भस्मासूर तेथे आला. तो शंकराच्या मस्तकावर हात ठेवू लागला. त्यावेळी शंकराने घाबरून तेथून पळ काढला. तेव्हा भवानीच्या विनंतीवरून विष्णूने मोहिनी रूप धारण केले. तसेच भस्मासुराला आपल्या मोहजाळात अडकवून लग्नापूर्वी कुळाचार म्हणून स्वतःसमवेत नृत्य करण्यास सांगितले. ते नृत्य करताना भस्मासुराने आपला हात स्वतःच्या डोक्यावर ठेवला आणि क्षणात त्याचे भस्म झाले. ओम नमः शिवाय.